आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. दमदार आमदार माननीय राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, सचिन हांडगे, बापू सातपुते, राहुल कोथमिरे, योगेश कपिले, राजेश आढाव, विशाल पवार, राम डोबे, किरण पगारे, निवृत्ती भोर आणि संतोष क्षीरसागर, तसेच भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडळ. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल सी I S F तर्फे नाशिक रोड भागात तिरंगा रॅलीचं आयोजन. पंधरा ऑगस्टला देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. मातृभूमीसाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांना सलाम करण्याचा दिवस. स्वातंत्र्य दिन आपल्या देशाची महानता आणि त्यांच्या विविधतेचा सन्मान करणारा आहे. नाशिक रोड I S B आणि सी एन पीमध्ये तैनात असलेले केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल सी I S F यांच्यातर्फे अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चौदा ऑगस्टला नाशिक रोड परिसरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सकाळी साडेसहा वाजता रॅलीची सुरुवात नेहरू नगर C I S F camp येथून करण्यात आली. रॅलीला सिनियर कमांडंट चंदन शिवे, अमोल सी यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद आदी देशभक्ती घोषणांनी रॅलीची सुरुवात झाली. देशातील तसेच राज्यातील प्रत्येक नागरिकांच्या घरांवर तसेच शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना, सहकारी संस्था, शैक्षणिक संस्था यांच्या इमारतींवर राष्ट्रध्वजाची उभारणी स्वयंस्फूर्तीनं करण्यासाठी हर घर तिरंगा अभियान केंद्र सरकार राबविले आहे. नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी म्हणून सी I S F तर्फे या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅली सी I S F कॅम्पपासून पुढे उपनगर पोलीस ठाणे रोड, केंद्रीय विद्यालय, नाशिक पुणा महामार्ग, बिटको पॉईंट, जेल रोड मार्गे currency note press, Bhimnagar, Bela D'Souza road, C I S F camp या ठिकाणी रॅलीचं समापन झालं. वरिष्ठ कमांडंट चंदन शिवे, अमोल सी यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारत देशाचे गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षांमध्ये अनेक क्षेत्रांमध्ये अभूतपूर्व प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, कृषी आणि अंतराळासारख्या क्षेत्रांमध्ये देशानं आपलं नाव जगाच्या पाठीवर कोरलंय. भावी पिढीलाही एक समृद्ध आणि सशक्त भारत निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रोत्साहन मिळावं यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये वरिष्ठ कमांडेंट चंदन शिवे, अमोल सी, उपकमांडेंट रवी गुप्ता, सहाय्यक कमांडेंट मुकेश चतुर्वेदी, सहाय्यक कमांडेंट प्रशांत सिंह, निरीक्षक कार्य एस के गुप्ता, निरीक्षक फायर एस के ओझा, निरीक्षक कार्य कीर्तिकुमार, निरीक्षक कार्य एस के बॅनर्जी, निरीक्षक कार्य डी पी यादव, निरीक्षक कार्य प्रभाकर सिंह, उपनिरीक्षक कार्य निर्मित कंबोज, उपनिरीक्षक हरविंदर सिंग, सहाय्यक उपनिरीक्षक कार्य कडलक जयकिसन, प्रधान आरक्षक एस के तिवारी, प्रधान आरक्षक सत्यपा पाटील, प्रधान आरक्षक गावंडे संतोष, प्रधान आरक्षण शिंदे सचिनसह सी I S एफच्या एकशे पंचवीस जवानांनी भाग घेतला.
त्यांना जय हिंद. आजचा हा दिवस अ, जिथे आपण seventy eight Independence Day celebrate करण्याच्या मोहिमेमध्ये सहभागी झालेलो आहोत. ह्या अनुषंगाने आपल्याकडे हर घर तिरंगा हा नारा दिला गेलेला आहे आणि ह्याच नाऱ्याचा प्रसार करण्यासाठी आणि सर्वांमध्ये झेंड्याबद्दल, आपल्या देशाबद्दल आणि आपल्या फ्रीडम स्ट्रगलबद्दल खूप चांगली अवेअरनेस निर्माण व्हावी यासाठी आपण आजच्या दिवशी म्हणजे चौदा ऑगस्टच्या दिवशी एक बाईक रॅली ऑर्गनाईज केली होती. ह्याच्यामध्ये सी I S एफचे जवळजवळ शंभर ते सव्वाशे जवान आपली स्वतःची मोटरसायकल घेऊन, आपले स्वतःचे फ्लॅग्स घेऊन एक प्रभात फेरीसारखं आपण इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. ह्या इव्हेंटमध्ये सोसायटीमध्ये राहणाऱ्या आणि स्कूलमध्ये सकाळी सकाळी जाणाऱ्या ह्या मुलांना आपण एक प्रकारे न काही बोलता फक्त स्लोगन्स देऊन एक मेसेज दिलेला आहे की आपला आपल्या देशावर आणि आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यावर फार गर्व असला पाहिजे. Morning everybody. On the occasion of upcoming seventy-eighth Independence Day, we being member of the armed forces and as per directions received from the higher formations, we are celebrating this particular event in a very pompous way. Uh, during this celebrations, uh, we are trying to inculcate and imbibe, give message to the society. As per our slogan this time, Har Ghar Tiranga, we want to encourage each and every citizen of our country to raise a flag, to maintain a dignity, to have a good honor for the freedom fighters of our country. In today's event, we have organized a bike rally wherein more than one hundred personnel of our force have participated and made a good heavy round within our societies so that all the school going children as well as the people who are looking to it get a proper message about it. Thank you.